सकाळपासून स्वामी प्रतिष्ठानमध्ये 9 थरांचा रोमांचक क्षण जो आहे तो पाहण्यासाठी सर्वच गर्दी जी आहे ती आतुरलेली होती आणि अखेर ही उत्सुकता जी आहे ती संपलेली आहे आणि कोकण नगरच्या गोविंदा पथकाने हे 9 थर लावलेले आहेत आणि त्यांचा सन्मान जो आहे तो स्वामी प्रतिष्ठानच्या शिवाजी पाटील यांच्याकडून केला जातोय. सोनेरी हंडी आणि बासरीची सुंदर अशी ट्रॉफी जी आहे ती देऊन या संपूर्ण बालगोपाळांचा गोविंदांचा सन्मान जो आहे तो स्वामी प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जातोय. सर्वप्रथम कोकण नगरच्या गोविंदांना माझा प्रश्न आहे, किती महिन्याची प्रॅक्टिस होती? दरवर्षी आपण स्वामी प्रतिष्ठानला भेट देता, 9वा थर रोमांचक, सकाळपासून उत्सुकता होती, ती उत्सुकता तुम्ही संपवलेली आहे.
गेले 3 महिने आम्ही सराव करतो आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सराव आम्ही केले होते. 9 थराचा सराव देखील होता आणि तो सराव केला तो आम्ही आता थर लावून आम्ही मनोरे लावून 9 थराची सलामी दिलेली आहे. आणि शिवाजी पाटील सरांच्या इकडे सलग आमची हॅट्रिक आहे. 3 वर्ष आम्ही कंटिन्यूस येऊन 9 थराची सलामी देऊन जातोय आणि सोनेरी मटकी हॅट्रिक आहे, ही पण आम्ही घेऊन जातोय यावर्षी.
नक्कीच आपण शिवाजी पाटील यांना विचारूया. सर, आपण माझ्या मागे पाहू शकता, हे कोकण नगरचं मंडळ आहे, हे कोकण नगरचं मंडळ आहे, यांच्या माध्यमातून हे 9 थर लागलेले आहेत. हेच ते मंडळ आहे ज्यांनी 9 थर या ठिकाणी स्वामी प्रतिष्ठानच्या या ठिकाणी हॅट्रिक केलेली आहे आणि तिसऱ्यांदा याच ठिकाणी 9 थर लावले आहेत. शिवाजी पाटील आहेत. सर, सलग 3 वर्ष एक मंडळ आपल्याकडे येत आहे, 9वा थर लावत आहे, सकाळपासून उत्सुकता होती कोण 9 थर लावत आहे, मात्र कोकण नगरनेच यावेळेस हा बहुमान घेतलेला आहे.
आज खरोखर अतिशय आनंद होत आहेत आणि सर्व गोविंदा पथकांचं मला मनापासून कौतुक लागेल आणि खास करून कोकण गोविंदा पथकांचं, ज्यांनी हे ती एवढी 9 थर लावणं एवढं इझी नाही आहे आणि एवढे त्यांची प्रॅक्टिस 3-3 महिन्यापासून सर्वच गोविंदा आपला सर्व लावून हे आपल्या सर्व लोकांचं मनोरंजन आणि धैर्य आणि वाढवतात. तर मी सांगेन की त्यांनी संकल्प केला आहे की एक स्पर्धा सुरू झाली आणि महाराष्ट्र शासनाचं मी मनापासून कौतुक करेन आणि त्यांना धन्यवाद देईन की राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जे आपला खेळाडूसाठी प्रोत्साहन मिळते त्यांचं कौतुक करतो थोडं कमीच आहेत. आणि पुढील वर्षी मी सांगू 2025ला मी सांगू इच्छितो की कोकण नगर नक्की 10 थरासाठी एक जागतिक रेकॉर्ड करेल एवढा मला विश्वास मी व्यक्त करतो.
कोकण नगर गोविंदा पथकाला माझा प्रश्न आहे की या वर्षी आता यांनी ग्वाही दिलेली आहे, तर पुढच्या वर्षी मेहनतीने 10 थरांचा विक्रम आपण 9 थरांचा विक्रम मोडून 10 थर रचू शकाल का?
यावर्षी आम्ही 10 थराची प्रॅक्टिस केली होती पण थोडीशी कुठेतरी ती राहून गेलेली होती. मग यावर्षी आम्ही काय ट्राय केलेली नाही, पण पुढच्या वर्षी नक्की आम्ही 10 थराचा प्रयत्न करू.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सकाळपासून एक उत्सुकता होती, स्वामी प्रतिष्ठानला 9 थर केव्हा लागणार, स्वामी प्रतिष्ठानला 9 थर केव्हा लागणार, आणि ती उत्सुकता जी आहे ती संपलेली आहे. आणि हेच ते सरे गोविंदा आहेत ज्या गोविंदांच्या माध्यमातून ही सोनेरी हंडी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. आणि हे जे संपूर्ण गोविंदा पथक आपल्याला दिसतोय, हा सगळा गोविंदा पथक या सगळ्या संपूर्ण ट्रॉफीचा मानकरी आहे. मी या संपूर्ण गोविंदा पथकाला विचारू इच्छितो, पुढच्या वर्षी 10 थर लावणार का? पुढच्या वर्षी 10 थर लावणार का? नक्कीच ज्याप्रमाणे शिवाजी पाटील यांनी सांगितलेलं आहे 2025 ला हेच कोकण नगर 10 थरांची सलामी देईल. आता पुढच्या वर्षी नेमकं काय घडतंय, मात्र 2024च्या 9 थरांचा बहुमान जो आहे तो कोकण नगर दहीहंडी पथकाने मिळवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.